घराच्या मुख्य दरवाजाचे वास्तुशास्त्र नियम. नमस्कार मित्रांनो. नंबर 1, दरवाजासमोर नेहमी पाणी वाहत ठेवल्याने आर्थिक नुकसान होते. नंबर 2, दरवाजासमोर मोठे झाड असल्याने घरातील मुले नेहमी आजारी पडतात. नंबर 3, घराच्या मुख्य दरवाजासमोर खांब असतील तर त्या घरातील महिला नेहमी आजारी पडतात. नंबर 4, जमिनीच्या तुलनेत घराचा दरवाजा खोलगट भागात असेल तर घरातील मुख्य पुरुष हा व्यसनाधीन व नेहमी दुःखात बुडालेला असतो. नंबर 5, दरवाजासमोर मंदिर असेल तर घरात कधीच सुख नांदत नाही. नंबर 6, घराचे मुख्य प्रवेशद्वार घरातील इतर दरवाजापेक्षा मोठे असावे. नंबर 7, घराचा मुख्य दरवाजा हा दोन भागात उघडावा. वास्तुशास्त्रामध्ये हे शुभ मानले जाते. नंबर 8, घराचा मुख्य दरवाजा नेहमी आतल्या बाजूने उघडणारा असला पाहिजे. घराचा दरवाजा बाहेर कधीही उघडू नये, यामुळे आर्थिक नुकसान होते. नंबर 9, घराचा दरवाजा उघडताना किंवा बंद करताना त्यातून आवाज येऊ नये. धन्यवाद.